आता पोलीस भरतीला उतरणार का नाही?
होय, विचारणार की.
अरे उतरा रे. माझं म्हणण्याचं काय, करिअर करा. खोळ्या चांगली सांगणारी कमी आहेत, वाईट सांगणारे. आणि जिद्द कष्ट असेल तर कुठली गोष्ट अवघड नाही, लक्षात ठेव. आज आता माझी चिकाटी होती, जिद्द होती म्हणून हॉकी स्टेडियम झाला. एवढं उभा करायचं आहे काय तुम्हाला सांग?
नाही.
आणि कुणासाठी केलं? माझा बा खेळणार आहे काय, मी खेळणार काय, माझी पोरं खेळणार आहे?
नाही.
हां, तुमच्यासाठी केलं. म्हणजे टिकवा, मोठं व्हा. आता आल्याला चान्स सोडू नका, परत परत हे दिवस येत नाही. कसं आहे. आणि मी शालेय स्पर्धा का खेळा म्हणतोय तुम्हाला? शालेय स्पर्धा, युनिव्हर्सिटी स्पर्धा केला तर त्या सर्टिफिकेटला मान आहे. त्या मानात कुठेही जॉबला तुम्हाला उपयोग. आज पाच टक्के आरक्षण आहे गव्हर्नमेंटचं. तालमी मंडळाला माझा विरोध नाही, तालमी मंडळा पण खेळा, पण पहिले ह्याला प्राधान्य द्या.
होय, बरोबर आहे.
म- म्हणण्यात येतो का तुमचंच करिअर होणार. आणि तुमचं करिअर किती दहा पंधरा वर्षे खेळाडूच असते, त्यामध्येच आपण आपलं करिअर करायचं असते. एकदा वेळ गेला उपयोग आहे काय? मग ह्या गोष्टी चुकल्या.
नाही.
मग आता तुला सांगतो रे, आम्हाला त्यावेळा तुला सांगतो, कुस्ती असू दे, football, hockey, cricket, kabaddi, kho kho, अनेक टॅलेंट खेळाडू होते, पण सुविधा नव्हत्या, परिस्थिती नव्हती. लिंबू हप्त्याला मिळालं तर लई झालं. गोळी लिंबू कोण तर तुझ्यासारखे आणायची काय, हे घ्या चला उतरा, पाण्याची एक बारडी बाटली असायची, चला हुर्ऱ्या करत. एक ड्रेस तुला सांगतो दहा दहा वर्ष आम्ही घातलाय, त्याला किट म्हणतोय आपण.
होय.
आता तुम्हाला प्रत्येक मॅचला किट वेगळा, तुम्हाला ग्लुकोज डी बी हाफ टाईमला लगेच कार्यकर्ता उत्साहून आणून देतोय, तो आणून देतोय.
होय.
मॅची जिंकल्या पार्ट्या बिर्ट्या काय आम्हाला असल्या काय माहीत नव्हतं. घरात गेल्यानंतर वरकी चहा बटर चपाती शिळी हेच खाऊन आणि साडेपाचला ग्राउंडवर असायचं. आता तुम्हाला सांगतो आठ वाजता ग्राउंडवर उठवाय जायला लागते. म्हणजे एवढी. म्हणून मी पालकासनी पण म्हणतोय की खरोखरच तुम्हाला पोलग्याला विचारा, बाळा मी ह्या ह्या हालातनं दिवस काढले, आम्हाला मिळाले नाहीत, आज आपली परिस्थिती चांगली आहे म्हणून आम्ही तुम्हाला सपोर्ट करतोय. तुम्हाला आवड असली तर तुम्ही होय म्हणा, नसलं तर राहून दे, कारण माझा हरामीचं पैसे नाहीत, कष्टाचे पैसे आहेत. आज आई वडील पोटा मारून तुम्हाला देत असतात. मग पैलवानकी खेळा बेळा तुम्हाला माहिती आहे आज टिका बिका किती महागले, पण त्याचा योग्य आणि चांगला वापर व्हावा हीच पालकांची आहे, सरांची पण. आता मी का तुम्हाला तिडकीनं बोलायला लागलोय? अरे चाललं आलं तर मला अभिमान होते माझी पोरं इतक्या ठिकाणी.
हम्म.
जर वाईट वागला तर मग मी नालायकच म्हणणार.
होय.
माझ्या म्हणण्यात आहे. आणि आपल्याला ही दिवस प्रत्येक दिवस वाईट असतेच असं नाही, चांगलं वाईट येते. ज्यावेळेला आपल्यावर अशी परिस्थिती येते त्यावेळेला आपण एखाद्याला सपोर्ट करा की बाबा.
बरोबर.
म्हणून मी म्हणतोय मोठं व्हा खेळात नाही, पण खेळाला विसरू नका. आता आलेले चान्स कुठं पण गा- जावा, एकदा ह्या पोलीस असून दे, कुठं जॉब मिळेल तिथं घुसा, कारण वेळ गेलेली परत येत नाही. आणि शिक्षणाबरोबर खेळ पण पाहिजे. जिद्द कष्ट असेल तर काही अवघड नाही. मनात जिद्द आणि कष्ट पाहिजे, मी ही करीन, पुढचा कोण आहे मला माहीत नाही, चल मी उतरणार आहे, तर तुम्हाला यश येणार, आजूबाजूची तुम्हाला सपोर्ट करणार.
बरोबर.
आता मी उभारलो तर मला सपोर्ट करणार, मी जर उभारलो नाही तर कोण सपोर्ट करणार आहे? साधं का नाही. आणि पद होतं तर किंमत आहे. आज तुला सांगतो की नाही, पद होतं म्हणून स्टेडियम झालं. आज पद नाही, किती अडचणी, किती जणांनी हाजी हाजी करायला पाळी आलेल्या.
होय.
तेच पद असतं तर एक मिनिटात केलं असतं, आतापर्यंत तुम्ही खेळला असता सर.
हम्म.
म्हणजे मला पण ते वाईट वाटते, त्यासाठी मी प्रयत्न करायला लागलेला आहे. माझा यात काही स्वार्थ नाही.
माझ्या म्हणण्याचं काय, आणि मी अनेक खे बघितली खेळाडू मोठे झाले पण खेळायला बसल्यावर खुर्ची विसरतात. म्हणून त्यांना मी म्हणते तिने विसरून नये, सपोर्ट करावं, एवढंच मत आहे. आणि आपले आई वडील आपल्या चांगल्यासाठीच करत असतात, त्याकडे लक्ष द्या. सर पण चांगल्यासाठी सांगत ते चांगल्यासाठी मारत असतात. आता मी तुम्हाला दोन माझा यात काय स्वार्थ आहे, तुम्ही चांगलं झालं तर वाढतं, हेच माझं मत आहे. विजय साळोखे सरदार, जय हिंद, जय महाराष्ट्र.